नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 64 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 2450 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7100 रुपये, कमाल दर भेटले आहे 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली 3400 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7725 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आलेली 117 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7100 रुपये, कमाल दर भेटले आहे 7800 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे 1 4 लांब स्टेपल, आवक आलेली 395 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6900 रुपये, कमाल दर भेटले आहे 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 663 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6950 रुपये, कमाल दर भेटले आहे 7750 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जामनेर जात आहे हायब्रिड, आवक आलेली 100 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 373 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7470 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली 2725 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7765 रुपये आणि सर्वात दर भेटले 7550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 1491 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा जात आहे लोकल, आवक आलेली 408 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7650 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लोकल, आवक आलेली 25 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जामनेर नेरी जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 50 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2960 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7750 रुपये आणि सर्वात दर भेटले 7600 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.